तर हॅलो मित्रांनो, कसे आहात? तर आपण जाणार आहोत आपल्या रानात. तर आपल्याला रानात जाऊन काय करायचं आहे तर तुम्हाला सांगतो, शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघत राहा. तर त्याआधी दाखवतो, हे आहेत आपले बैल, बघून घ्या आपले बैल. आणि ही आहे आपली म्हैस. तर तुम्हाला वगार पण दाखवतो आपली, बघा ही वगार. तर तुम्ही तर कधी गहू बघितला नसेल, तुम्हाला दाखवतो आपला गहू.
अच्छा, ठीक है.
तर हे आहे आपला गहू, तर बघून घ्या आपला गहू.
तुम जहाँ मैं वहाँ.
तर आपल्याला रानात जाऊन कांड्या गवत तोडायचं होतं, तर कांड्या गवत तोडूयात. तर हे आहे आपलं कांड्या गवत, आपलं कांड्या गवत. तर मित्रांनो, ह्या गवताला काटे तर खूपच आहेत, तुमच्या इकडं आहेत का सांगा बरं कमेंटमध्ये. फायनली आपण गवत तोडून घेतलं आहे. तर चला हे गवत घेऊन जाऊयात आपल्या बैलाकडे. तर मग फायनली आपल्या बैलांना पण गवत टाकून घेतलं आहे. तवरचकसाठी बाय बाय. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.